नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला झटपट अशी तयार होणारी मेथीची भाजी कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझ्या या काही पद्धती आहेत, तर त्या पद्धतीने करा, अजिबात कडू होणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तेलामध्ये मीठ टाकलं म्हणजे सर्व भाजीला एकसारखं मीठ लागतं. इथे हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण न करता अशा प्रकारे कट करून घ्यायच्या. त्यानंतर मी खूप सारा असा ठेचलेला लसूण घेतलेला आहे. मिरची व लसूण चांगलं खमंग असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाजीला टेस्ट चांगली तेव्हा भाजीत थोडी कडवटपणा त्याचा कमी होतो. तर पहा, अशा प्रकारे हे मिरची व लसूण भाजल्यानंतर एक मूठ भरेल एवढी मेथीची भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, पाणी निथळून तर ती टाकलेली आहे. तर सर्व मेथीला आता आपण हा मसाला लावून घ्यायचा. तेलामध्ये मीठ टाकल्यामुळे एकसारखं असं आपल्या भाजीला मीठ लागतं. जर वरून मीठ टाकलं तर कुठेतरी मीठ लागतं, त्यामुळे आधीच तेलामध्ये मीठ टाकायचं. पुन्हा एक मुठ्ठा मेथी घेऊन पुन्हा ते सर्व मिक्स करायचं, म्हणजे सर्व मसाला लागला जातो व खाली आपली मिरची करपत नाही किंवा मग लसूणही अजून जास्त करपत नाही. तर पहा, अशा प्रकारे ही ट्रिक आहे. तर हळूहळू करत सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपली भाजीही शिजली जाते व आपला मसालाही अजिबात करपत नाही. त्यानंतरने थोडासा यामध्ये खोलगट भाग करून त्यामध्ये 1 चमचा मूग डाळ घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही डाळी वापरू शकता. आता आपल्याला ही डाळ शिजवण्यासाठी ठेवायची आहे. तर वरून सर्व राहिलेली जेवढी मेथी आहे ते टाकून घेऊन आता झाकण ठेवून एक 10 मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची. तर मेथी शिजवताना खूप वेळ झाकण ठेवून मेथी शिजवायची नाही, नाहीतर मग ती जास्त कडवट होण्याची शक्यता असते. तर पहा, अशा प्रकारे आपली सर्व मेथी आता कमी झाली, शिजून कमी झालेली आहे. डाळही आपली या वाफेमध्ये व पाण्यामध्ये शिजणार आहे. तर अशा प्रकारे आता सर्व भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. तर गॅस वाफ ठेवल्यावरती 10 मिनटं मोठा ठेवायचा व त्यानंतर बारीक करून घ्यायचा व राहिलेलं जे पाणी सुटलेलं आहे तर ते पाणी झाकण न ठेवता त्यात शिजून द्यायचे. तर पाणी सर्व झाल्यानंतर पाहायचं आपली भाजी शिजली का. तर पहा, अशा प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे व त्यानंतर लास्टला अर्धा चमचा तेल टाकून छान अशी आपली ही भाजी परतून घ्यायची व तयार झाली आपली कडवट न होणारी ही छान अशी मेथीची भाजी. वाटण न करता अशा प्रकारे हिरव्या मिरची घालून करा, खूप छान चवीला लागते. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.